दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी येथे सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांकडून पालखेड चौफुलीवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात सर्व पक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आंदोलनकर्त्यांनी दिंडोरीचे तहसीलदार आणि दिंडोरी police स्टेशनचे निरीक्षक रघुनाथ शेखर यांना मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी असलेले निवेदन सादर केले. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येने संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. हत्येचे फोटो समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर ही घटना सर्वांसमोर आली. या नृशंस हत्येतील मारेकऱ्यांना तात्काळ फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी संतोष देशमुख यांचे समर्थक आणि महाराष्ट्रातील नागरिक करतायत.
आज दिंडोरी येथे बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच कैलासवासी संतोषजी भैया देशमुख यांची काही निर्घृण हत्या झाली व ती हत्या इतकी कठोरपणाने त्यांची हत्या केली या आरोपींनी, त्याचा निषेध करण्यासाठी दिंडोरी येथे सर्व पक्षीय जी आंदोलन झालं, रस्ता रोको झाला, त्यामध्ये संपूर्ण तालुक्यातील सगळे पक्षाचे लोक सामील झाले होते व या आरोपींना जास्तीत जास्त कशी कठोर शिक्षा शासनाच्या मार्फत होईल अशी मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो. थांबतो.
या घटनेने माणुसकीला काळीमा फासला असून आरोपींवर जलद गतीने न्यायालयात खटला चालवण्याची गरज असल्याची सर्वांची मागणी आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.